लवकरच निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल, आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे जास्तीत जास्त ठिकाणी जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. राज्यात शरद पवार गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष प्रकाश आंबेडकर यांना घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार. जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला काही जागा सोडण्यासंदर्भात निर्णय झाला आहे. लोकांचा कल आमच्या आघाडीला अनुकूल. शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे. सत्ताधाऱ्यांवर शेतकऱ्यांची नाराजी आहे. कांदा उत्पादक शेतकरी सरकारवर नाराज आहेत. ऊस उत्पादक शेतकरी नाराज आहेत. बेरोजगारी, महागाई यामुळे मध्यम वर्ग आणि तरुण पिढी देखील अस्वस्थ आहे. निवडणुकीत याचा परिणाम दिसेल. सत्ताधाऱ्यांना याचे परिणाम भोगावे लागतील. अलीकडे ईडी, सीबीआय अशा यंत्रणांचा निवडणुकीसाठी वापर झाला. यंत्रणांचा असा वापर सरकारच्या विरोधात जातो. मागील सतरा वर्षात पाच हजाराहून अधिक के के केसेस डेडिकेशन कन्व्हर्सेशन मात्र अगदी कमी आहे. मोदी सत्तेत आल्यानंतर एकशे एकवीस लोकांची ईडीने चौकशी केली. त्यापैकी एकशे पंधरा लोक विरोधक, एकशे एकवीस लोकांवर कारवाई करण्यात आली. ईडीकडून झालेल्या कारवाईत एकही भाजप नेत्याचा समावेश नाही. अल्पसंख्याक समाजावर दबाव आणण्याचा हा कार्यक्रम. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीत यावं ही आमची इच्छा. ते eknath shinde यांच्या पक्षाचे नेते. मागच्या निवडणुकीत त्यांनी चांगली मतं घेतली. विरोधकांच्या संघटनेत ते काम करतायत. त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय तर पाहू कुणावर आणि किती परिणाम होईल. महाविकास आघाडीवर मात्र परिणाम होणार नाही. राज्यातील जनतेने मला पन्नास वर्ष निवडून दिले, याचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे. नाशिकच्या जागेसाठी माझ्या पक्षातील लोक देखील इच्छुक आहेत, त्यात काही वावगं नाही. मात्र मी समजावून सांगितलं, दिंडोरीची जागा आमच्याकडे माकपसाठी विधानसभेसाठी जागा सोडण्याची तयारी, लोकसभेसाठी दिंडोरी आम्हाला सहकार्य करावं. विजय शिवतारे आमच्या उमेदवाराला न होणारं मतदान घेणार असतील तर चांगलंच आहे. मला तर वाटतं uddhav thackeray आणि राज ठाकरे एकत्र आहेत, पण मी असं म्हणणार नाही. शिक्षक असलेले भास्कर भगरे शरद पवार गटाचे दिंडोरीचे उमेदवार असावेत, पदाधिकाऱ्यांची अशी मागणी आहे. जागा वाटपावर सर्व चर्चा झाली. प्रकाश आंबेडकरांना दिलेल्या प्रस्तावाची वाट पाहतोय. येत्या दोन तीन दिवसात जागा वाटपाचा फॉर्म्युला कुणाला आणि किती जागा हे तुम्हाला समजेल.
त्यामुळे दिवस थोडे आहेत, जेवढे जास्तीत जास्त ठिकाणी जाता येईल त्या ठिकाणी जावं हा आमचा प्रयत्न आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माझ्या नेतृत्वाखालचा, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष नाना पटोले ज्याचे अध्यक्ष आहेत आणि इतर छोटे मोठे काही डावे पक्ष, या सगळ्यांना घेऊन आम्ही एक या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. कुणी किती जागा लढवायच्या याची जवळपास सगळी चर्चा झालेली आहे.
थोडी बहुत दोन चार काही जागा शिल्लक आहेत, त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न असा आहे की प्रकाश आंबेडकर सहभागी झाले तर त्यांच्या संस् पक्षालासुद्धा काही जागा द्याव्यात आणि एकत्रित ही निवडणूक आपण सामोरं जाऊन लढवावी. पण त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनीच काम सुरू केलं आहे. आता उदाहरणार्थ श्रीयुत uddhav thackeray विदर्भात आहेत, आणखीन काही ठिकाणी आहेत. मी पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या, काँग्रेस पक्षाच्याही सभा चालू आहेत. ही प्रक्रिया जी निवडणुकीची आहे ती वेळ मर्यादित असल्यामुळं आम्ही सुरू करून कामाला लागलेलो आहोत. आणि असं दिसतं साधारणतः लोकांचा कौल हा आमची जी आघाडी आहे त्या आघाडीला अनुकूल अशा प्रकारचा आहे आणि त्याचं disposal point twenty five percent आहे आणि कन्व्हिक्शन पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे. याचा अर्थ केवळ केसेस करायच्या, अटक करायचं, तुरुंगात टाकायचं, महिन्यान महिने घालवायचे. जसं संजय राऊत यांना काही महिन्याच्यासाठी आत टाकलं किंवा अनिल देशमुख त्यांच्या संबंधाची केस केली आणि त्यांनी काहीतरी शैक्षणिक संस्थेला मोठी देणगी घेतली अशा प्रकारचा आरोप करून त्यांना तुरुंगात टाकलं. पण नंतर असं दिसतंय की त्यांच्यावर जो आरोप केलेला होता त्यामध्ये काही फारसा दम नाही. आता दोन हजार चौदाला हे लोक सत्तेवर आले, त्याच्या आधी आम्ही सत्तेवर होतो. दोन हजार चौदा नंतर मोदी साहेब सत्तेवर आल्याच्या नंतर एकशे एकवीस लोकांची चौकशी त्यांनी केली ई डीच्या संदर्भात. ते एकशे एकवीसमध्ये एकशे पंधरा हे विरोधी पक्षातले होते. याचा अर्थ ई डी ही फक्त विरोधी पक्षासाठी वापरली. ज्यांच्या विरुद्ध वापरली त्याच्यामध्ये काँग्रेस चोवीस, तृणमूल काँग्रेस एकोणीस, एन सी पी अकरा, शिवसेना आठ, डी एम के सहा, बिजू जनता दल सहा, आर जे डी पाच, बी एस पी पाच, समाजवादी पक्ष पाच, टी डी पी पाच, ए ए पी तीन या प्रकारे या झाल्या. म्हणजे भाजप सत्तेवर आल्यानंतर आठ वर्षात एकशे एकवीस नेत्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री, एक माजी मुख्यमंत्री, विविध विरोधी पक्षाच्या सरकारमधले चौदा मंत्री, चोवीस खासदार, एकवीस आमदार, सात माजी आमदार असे हे आकडे याच्यातनं दिसतात. पूर्वी आता जिथे जिथे गेली तिथं वेगळा अनुभव आला, अनुकूल अनुभव आला. उदाहरण सांगायचं झालं तर कर्नाटकामध्ये भाजपचं राज्य होतं आणि कर्नाटकातनं ही यात्रा आल्याच्या नंतर निवडणूक झाली, तिथं सरकार बदललं, तिथं आज काँग्रेसचं सरकार झालं.
साहेब, देशातले भाजपचे खासदार भाजप पक्ष सोडून विरोधी पक्षामध्ये प्रवेश करताय, ते मोदींची उतरती कळा आहे का असं आपल्याला वाटतंय?
असं काय मला कुठं फारसं दिसलं नाही. कुठे झालं
दोन राज्यातले खासदारांनी विरोधी पक्षात प्रवेश केलाय, आता स्टँडिंग खासदारांनी.
साहेब, बारामतीच्या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याच्यात एक ट्विस्ट आलाय की विजय शिवतारेंनी आता निवडणूक लढवण्याची घोषणा केलेली आहे आज काही वेळापूर्वी. या एकूण घटनेकडे कसं बघता, किती फरक पडेल?
असं आहे की ते विरोधी पक्षातच होते. eknath shinde यांच्या पक्षाचे ते प्रतिनिधी होते. मागच्या निवडणुकीत त्यांनी चांगली मतं घेतली होती, त्याच्या आधी ते निवडूनही आलेले होते आणि आता विरोधकांच्या संघटनेमध्ये ते गेले काही वर्ष काम करतात आणि त्यांनी हा निर्णय लढवायचा निर्णय घेतला आहे. आता बघूया त्याचे काय परिणाम होतील, कोणावर होतील. पण त्यांना पडलेली जी मतं आहेत आणि त्यांचा जो मतदार आणि कार्यकर्त्यांचा संच हा महाविकास आघाडीचा नाही. सगळं झाले. आंबेडकरांच्या संबंधी एकदा चर्चा करावी लागेल पुढच्या दोन तीन दिवसात, मग करूया.
तर पण जा- जागा वाटप कसं असणार आहे? काय जागा वाटप, कुठला पक्ष किती जागा लढवणार, त्याबद्दल काय फायनल झालंय?
तेच ना, एकदा आंबेडकर हा इश्यू क्लिअर झाला मग आम्ही आपल्याला सांगू.
त्यांनी किती जागेची मागणी केली?
नाही, असं काही त्यांनी त्यांनी एक यादी दिली सोळा लोकांची आणि हे सांगितलं की ह्या सगळ्या जागा आम्ही मागत नाही, पण आमचं काम तिथं आहे आणि आमचं काम तिथं आहे, तिथं किती ठिकाणी तुम्ही आम्हाला अकोमोडेट करू शकता हे सांगा. ही स्टेज आहे.
त्यांना किती जाणार जागा देण्यासाठी तिन्ही पक्ष इच्छुक आहेत?
म्हणजे आज नाही सांगतायत, पण त्यांना त्याची चार पाच जागा सर्च केल्या,
कालच राऊत साहेब बोलले का चार जागा आम्ही त्यांना देऊ करतोय.
चार
कोणत्या कोणत्या होत्या त्या?
ते सांगतील.